नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे सगळ्यात सोपी अशी रेसिपी, दोन मिनिटात होणारी तर मॅगी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे दोन मॅगीचे पॅ पॅकेट घेतलेले आहेत. छोटी अर्धी वाटी मटार घेतलेला आहे, छोटा कांदा कापून घेतलेला आहे, दोन हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि एकदम छोटी अशी शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गाजरही घालू शकता, टोमॅटोही घालू शकता, पण मी गाजर आणि टोमॅटो स्किप केलेला आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. कधी पण मॅगी बनवताना आपण पसरट भांडं घ्यायचं, त्याच्यामुळं मॅगी आपली व्यवस्थित होते. तर आता मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. आपला पॅन छान असा गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा तेल टाकून घेते. तेल छान असं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची घालून घेणार आहोत. तर आता आपण पहिल्यांदा कांदा घालून घेणार आहोत. कांदा छान असा थोडासा परतला की आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेणार आहोत. तर आता आपण हिरवी मिरची घालून घेणार आहोत. आपली हिरवी मिरची घालून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये लगेच शिमला मिरची घालून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल शिमला मिरची तर घाला, तुम्ही शिमला मिरची स्किपही करू शकता. आता आपण याच्यामध्ये मटारही घालून घेतलेले आहेत. मटार, हिरवी मिरची, शिमला मिरची आणि कांदा आपला छान असा परतला की आपण त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हळद घालून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेतली, थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं कारण चव येण्यासाठी. तर आपलं थोडंसं लाल तिखटही घालून झालेलं आहे. तर आता आपल्याला मॅगीमध्ये जे मसाला मॅगी पॅकेट येतात ना, त्याच्यातले आपण तो मॅगी मसाला घालून घेणार आहोत. तर दोन पॅकेट मॅगी आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये दोन छोटे पॅकेट आलेले आहेत मसाल्याचे, ते दोन छोटे पॅकेट घालून घेणार आहोत. आता आपले दोन मसाला पॅकेट घालून झालेले आहेत. हेही आपण छान असे मटरमध्ये फ्राय करून घेऊया. सगळीकडे आपला हा मसाला लागला पाहिजे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत दीड कप. तर आपण एक कप पाणी घालून घेतलेलं आहे. आपण अजून अर्धा कप पाणी त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता आपलं पाणी घालून झालेलं आहे. तर आता आपलं पाणी छान असं उकळलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये मॅगी घालून घेणार आहोत.
तर मॅगी आपल्याला अशी पूर्ण मॅगी घालायची आहे, आपल्याला काय तोडून फोडून मा मॅगी घालायची नाही त्याच्यामध्ये. तर आपण जो मॅगीच्या पॅकेटमध्ये थोडासा चुरा होतो तोही घालून घेतलेला आहे. आता आता मॅगी आपल्याला थोडा वेळ अशीच राहू द्यायची, नंतर तिला पलटी करून घ्यायची. तर आता आपण याला फोर्कनी पलटी करून घेणार आहोत, कारण आपण दुसऱ्या चमच्याने पलटी करून घेतली तर मॅगी एकदम अशी वेगळी होते आणि त्याला चिटकून बसते. तर ही मॅगी आपल्याला बरोबर फोर्कने अशी पलटी करून घ्यायची आहे. आता परत आपल्याला त्याला थोडी शिजवून घ्यायची आहे आणि नंतर मग पूर्ण मॅगी आपल्याला मिक्स करायची आहे. तर आता आपण फोर्कने त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अशी व्यवस्थित आपल्या आपल्याला मॅगी अशी मोकळी करून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, मॅगीला सगळा आपला मसाला लागतो आणि जे आपण मटार वगैरे घातलेला आहे तेही सगळीकडं मॅगीला लागतं आणि मॅगी आपली छान अशी शिजते. तर व्यवस्थित अशी मॅगी आपण आता मिक्स करून घेऊया. तर आपली मॅगी आणि मटर सगळी मस्त अशी मिक्स झालेली आहे आणि पाणी मॅगीतलं सगळं संपलेलं आहे. आता आपण बंद करून घेऊया गॅसची फ्लेम. मी हाय फ्लेमवरच मॅगी कर बनवून घेतली आहे. हाय फ्लेमवरच मॅगी छान अशी होते. तर आता आपली मॅगी तयार झालेली आहे छान अशी. तुम्हाला जर माझी मॅगीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि मी या पद्धतीने मॅगी केली ती मॅगी तुम्ही जरूर बघा आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.